तर न राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल यूट्यूब चॅनलवरती. अ, मित्रांनो, जर तुम्ही पशु उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण बाजारामध्ये एक नवीन प्रकारचं जनावरांसाठी जे काही खाद्याचा चारा असतो तर तो उपलब्ध झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अ, शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा जो काही व्हिडिओमध्ये चारा पाहत आहात तर हा Advanta Seeds कंपनीनं आपल्याला शेतकऱ्यांसाठी दिलेला पाहायला मिळतोय. याला मक्खन ग्रास असं म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मी कालच इंस्टाग्रामवरती एक रील्स टाकली होती, जवळपास वीस लाख शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ पाहिला, म्हणून मी त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवण्याचं इथं ठरवलं होतं. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, हा जो काही चारा आहे तर तो हिवाळ्यामध्ये आपल्याला तिथं, अ, लागवड केलेला पाहायला मिळतं. हिवाळ्यामध्येच हा चारा येतो, उन्हाळ्यामध्ये त्याच्यासोबतच पावसाळ्यामध्ये या जे काही चारा आहे तर त्याची चांगल्या प्रकारे वाढ होत नाही. त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये तुम्ही तीन महिन्यासाठी या चाऱ्याची तिथं पेरणी करू शकता आपल्या शेतामध्ये. प्रति एकरासाठी आपल्याला या चाऱ्याचं सहा किलोच्या आसपास तिथं बियाणं लागणार आहे. आणि याची जी पहिली कापणी असणार आहे शेतकरी मित्रांनो, तर ती पेरणी करून झाल्यावर बऱ्यापैकी चाळीस दिवसाच्या आसपास पहिली कापणी आले झालेली पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तीस तीस दिवसाच्या आसपास आपल्याला पुन्हा ज्या काही कापण्या असतात दोन तीन, तर त्या पुन्हा एकदा दोन तीन कापण्या झालेल्या पाहायला मिळतील. अ, मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार याची जी काही वाढ आहे तर ती उन्हाळ्यामध्ये चांगली होत नाही, परंतु हिवाळ्यामध्ये आपल्याला चांगली झालेली पाहायला मिळते. याच्यामध्ये जवळपास, अ, चौदा ते अठरा टक्के जे काही क्रूड प्रथिनं असतं तर त्याचं प्रमाण पाहायला मिळतं. याचा ओला चारा आणि त्याच्यासोबतच जो काही सुका चारा असतो तर सुका चारासुद्धा जनावरांना खाण्यासाठी उपयुक्त ठरलेला आपल्याला पाहायला मिळतो. जवळपास पासष्ट टक्के हा जो काही चारा आहे तर तो पचन झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या चाऱ्याच्या बियाण्याच्या खरेदीसाठी आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये आपल्याला भेट देणं गरजेचं आहे. आणि Advanta Seeds कंपनीचे जे काही प्रतिनिधी आहेत तर त्यांच्यासोबत चर्चा करून हा जो काही चारा आहे तर तो तुमच्या तिकडे सुद्धा उपलब्ध कदाचित होऊ शकतो. कारण मला भरपूर सारे शेतकरी मेसेज करून विचारतात हा, की हा चारा कुठं उपलब्ध होईल, तर हा चारा माझ्याकडे उपलब्ध नाही आहे. मी कळस कृषी सेवा केंद्र अकोला येथे ज्यावेळेस भेट दिली होती तर त्यावेळेस मला हा चारा तिथं पाहायला मिळाला होता. शेतकरी मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटली का?